नमस्कार मित्रांनो, आताची सर्वात मोठी बातमी, मराठा आरक्षणाबाबत शिंदे गटाच्या नेत्याचं वक्तव्य आलं चर्चेत. काय आहे संपूर्ण बातमी या व्हिडिओतून आपण जाणून घेऊयात. त्या अगोदर तुम्ही जर आपले चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा सर्व प्रकारच्या राजकीय घडामोडी सर्वप्रथम बघण्यासाठी. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला चोवीस डिसेंबरचा अल्टिमेटम दिला आहे. त्यामुळे त्यांची समजूत काढण्यासाठी राज्य सरकारतर्फे कॅबिनेट मंत्री गिरीश महाजन, उदय सामंत आणि संदीपान भुमरे अंतरवाली सराटी येथे पोहोचले. बराच वेळ सर्वांनी चर्चा केल्यानंतर पत्रकार परिषद घेऊन आपापली भूमिका मांडली. मागासवर्गीय आयोगाचा अहवाल आल्यानंतर मराठा आरक्षणासाठी फेब्रुवारीमध्ये विशेष अधिवेशन घेतले जाईल आणि आरक्षणाचा विषय सोडवला जाईल अशी प्रतिक्रिया गिरीश महाजन यांनी दिली. मराठा आरक्षणाचा पेच कायम असताना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी मराठा आरक्षणाबाबत सूचक वक्तव्य केलं आहे.